तर आता आपण आलो आहोत गिरिजाव्वा सुनगार या परिवारामध्ये. तर आपण इथे बघून घेऊया की इथे चुन्याची भट्टी आहे ज्यामध्ये अ, चुना बनतो. तर ते कशा पद्धतीने बनवलं जातं त्याची आपण माहिती घेऊया. तर आपण इथे बघत आहात ही चुन्याची भट्टी आहे. तर यामध्ये कोळशाच्या दगडाला अ, भट्टीत टाकलं जातं आणि त्यापासून मग चुन्याची अ, निर्मिती होते. तर हा चुना जो आहे तो अ, पान चुन्यासाठी सुद्धा वापरला जातो आणि अ, घराच्या रंगकामामध्ये सुद्धा या चुन्याचा वापर केला जातो. तर हा बिना केमिकलचा असा ऑर्गॅनिकली बनणारा असा चुना या गावामध्ये बनला जातो. तर ही आपण बघितली शंभर वर्ष जुनी अशी चुन्याची भट्टी, जी पारंपरिक पद्धतीने अजूनही चुन्याची भट्टीमध्ये चुन्या निर्मितीचं काम केलं जातं. तर मी दीपाली गायकवाड, Right Klick Marathi न्यूजमधून निरोप घेते. धन्यवाद.